धुळवडीला रंग उधळण्यासोबतच खवय्यांनी नॉनव्हेजचा सुद्धा बेत आखलाय. सकाळपासूनच मटण चिकन खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. मुंबई पुण्यात मटण दुकानांच्या बाहेर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर मटण चिकन सोबतच खवय्ये मासळीला सुद्धा पसंती देत आहेत. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय, मुंबई आणि पुण्यातली ही दोन्ही दृश्य आहेत. मटण आणि चिकनच्या दुकानाबाहेर लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज होळी आहे आणि त्यासोबतच मटण चिकनाचा बेत करण्यासाठी हे सगळे खवय्ये जे आहेत ते मुंबई पुण्याच्या रस्त्यावरती उतरलेत आणि त्यांनी शॉप समोर लांबच लांब रांगा लावल्या आहेत. तर पुण्यातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवेंनी, पाहूयात.
शहरातील ठिकठिकाणीचे जे मार्केट आहेत त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मटण खरेदीसाठी किंवा मासे खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या नवी पेठेतील सोनाली मटण शॉप या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
काय धुलवड आहे, मटण खाणे, एन्जॉय करणे.
अजून रंग नाही खेळले?
नाही, अजून रंग नाही खेळलो.
आमच्याकडे तर चॉप्स स्पेशल असतं आणि आम्ही 6 वर्ष झाले इथनंच घेतोय. पूर्वी मी इथे राहत होते, आता आम्ही सेवन लव चौकात राहायला गेलो तरी इथेच घ्यायला येतो.
मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी आणि संध्याकाळी
दोन टाइम. आज शुक्रवार आहे ना, मोकळा वार आहे आणि एन्जॉय करायचा, रंग खेळायचा.
तुमचा काय प्लॅन?
सुकं मटण मस्त एकदम एन्जॉय करायचा.
मटन बिर्याणी, चाप वगैरे सुक्का.
घरी किती जण आहेत आज? किती मटन?
2.5-3 किलो.
3 किलो. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.